नमस्कार अनुताई, झालं का जेवण दुपारचं? झालं का जेवण? काय करायलात? उन्हाला जाऊ देऊ नको ग त्याला. झालं का जेवण? काय करायला दुपारी आता? काय कामं चालू आहेत अनुताई? धीरज केळे, झालं माझं जेवण. काय करायला तुम्ही? अनुष्का दीदी काय करायलीस, बसलीस का? ढोसे चालू आहेत का? ओ पी व्ही यू दादा, शिवदास पाटील, जय गजानन माऊली. हा आणि हो अनुष्का, थोडा वेळ जाऊ नकोस, काही कम कमेंट कर पण थांब थोडा वेळ. एच हार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जा ना तिकडे त्याच्यापाशी बस ना, ते बोट कापून घेईन बरं का रॅकमध्ये पिऊ. धीरज आहे, लय दिवसानं आलीस हा, काय करायलीस?
काय काम चालू आहे अनुष्का दीदी तुझं? धीरज आहेस होय? किशन दादा स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. किशन दादा, मी तुमचा ना ते आदिवासी दुसरे दादा एक आहेत ना, तो पण व्हिडिओ बघितला. ते काहीतरी तुमचंच थंबनेल लावलेलं आहे बघा. यांना आता पैसे पडणार, ते मी रात्री का काहीतरी व्हिडिओ बघितला तुमचा. हाय धीरज भैया. मीनाक्षी मावशी दिली मी भेट. मीनाक्षी मावशी दिली ना तुमची रेसिपी बघितली ना मी. मी काल ओळखलं नव्हतं तुम्हाला, पण नंतर मी तुमची रेसिपी बघितली आणि भेट दिली. हा दिली. नवीन चॅनल काढले ना तुम्ही. मी काल ओळखलं नव्हतं मावशी तुम्हाला, पण नंतर ना कमेंट टाकली, त्याच्यावर कमेंटनुसार गेलते, तर नंतर दिली मी भेट. मला वाटते माझा पन्नास नंबर आहे मावशी. हां, एकोणपन्नास होते तर पन्नास मीच सबस्क्राईब केलं तुम्हाला. आणि दोन्ही पण मावशी तुम्ही चॅनल चालवणार आहेत का मग? जुन्या चॅनलला प्रॉब्लेम आला आहे हो का? हां किशन दादा बघितला मी तो व्हिडिओ. ते तुमच्या जवळचेच आहेत का? अनुताई धीरज भैया गेलात का? आप्पा दादा नमस्कार, स्वागत आहे, जय महाराष्ट्र. आप्पा दादा काय काम चालू आहे शेतामध्ये आता? किशन दादा टाका कमेंट. हो का? काय दुखायलंय आप्पा दादा तुमचं? ऊनच लय फार आहे ना, त्याच्यामुळेच तर काय दुखत असेल, लय ऊन आहे. हाय भागवत हजारे नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
नमस्कार बालू दादा, काय काम चालू आहे तुमचं? स्वागत आहे सगळ्यांचंच लाईव्हवरती. लाईक डन करा, कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. किशन दादा, अनुताई आणि धीरज भैया गेलात का तुम्ही तिघं पण? कमेंट येई नाही, कमेंट टाकली का? अनुताई कमेंट टाक बरं, कमेंटच दिसत नाही मला. बालू दादाची त्याच्यानंतर कमेंट दिसत नाही.